नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण बघतोय आता नवरात्र उत्सव तर काही दिवसांवरच येऊन आता ठेपलेला आहे. म्हणजेच आता आपण पाच ते सहा दिवस राहिलेलेच आहेत. तर तीन तारखेला आपला नवरात्री उत्सव तीन तारखेपासून चालू होणार आहेत. तर आपल्याकडे इथे जो मी एका कारखान्यात आलेलो आहे, इथे आर्ट्स जे बघतोय आपण या साईडला, इथे देवीची जी मूर्ती बनवली जाते, त्यानंतर त्या मूर्तींना कसं नेकलेस म्हणजे जो डायमंड वगैरे लावले जातात आणि कसं त्याला कलर केला जातो देवीला, ते आज पूर्ण ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, पूर्ण देवींचे इथे मॉडेल बनलेलंच आहेत, मूर्ती बनलेल्या आहेत, पण त्याचं पेंटिंग हे खूप इम्पॉर्टंट भाग आहे. तर तसंच इकडे ना इथे काही आपल्या ताईसुद्धा आहेत आणि मूर्ती तर पूर्ण रेडी झालेली आहे, पेंटिंग पूर्ण झालेलं आहे, पण त्या देवीचं एक रंग आणि रूप येण्यासाठी ते आता डायमंड म्हणजे जे अमेरिकन डायमंड असतील ते आपण लावतो, तर ते लावल्यानंतर देवीचं जे रूप आहे ते वेगळ्याच रूपामध्ये दिसणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे जे दादा आहेत, हे दादासुद्धा इथे पेंटिंग करताना दिसत आहेत. तर बघूया कशा प्रकारचं पेंटिंग आणि डायमंड लावले जातात ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कंटिन्यू बघायला विसरू नका. तर चला पाहूया आपण आजच्या देवींच्या मूर्त्या कशा प्रॉपर बनवल्या जातात ते पाहणार आहोत या ब्लॉग.
तर हे पहा मित्रांनो, आता हा फॅब्रिक कलर जो दुर्गा देवीला मारलेला आहे, म्हणजे बघा मुकुट वगैरे किती एकदम सुंदर बनवलेला आहे. त्याच्यानंतर ते गळ्यामध्ये जो हार आहे देवीला, बाजूची पण देवी एक रेडी झालेली आहे, ते टॅगसुद्धा लावलेला आहे बघा मुकुटच्या वरती जो एक टॅग, म्हणजे जी आपण ऑर्डर दिलेली आहे त्या ऑर्डरप्रमाणे हे अशा देवीच्या मूर्ती बनलेल्या आहेत. आता हा जो दादा आहे हा बँगल्स म्हणजे जे हातामध्ये बांगड्या जो देवीला आपण त्या लूक देतात हाताला, ते लूक इथे आता हा दादा कलर काढतोय. त्याच्यानंतर हा हातामध्ये जो मोदक ठेवला आहे ती डिशला बघा गोल्ड फिनिशिंग देतोय. आणि हा जो पेंटिंग करतोय हा फॅब्रिक कलर आहे देवीसाठी जो यूज केलेला आहे. आणि त्याच्या बाजूला ज्या ताई आहेत त्याच्यावरती ह्या मुकुटवरती किंवा ते हार असेल ह्याला डायमंडचं पूर्ण काम करणार आहेत. तर त्याचं ह्या मूर्तीचा रंग आणि रूप आपण ते रेडी झाल्यानंतर पाहणार आहोत. तर बाजूला एक मूर्ती त्या श्रुतीताई बनवत आहेतच. त्याच्यानंतर जो बाहेर आता आपण चाललो आहे ही ऑर्डरसाठी इकडे देवींची मूर्ती पूर्ण रेडी ठेवलेली आहेत, लोक पब्लिक येत आहेत, ऑर्डर देत आहेत. आणि आता आपण बाहेर बघूया.
हे जे काम चाललेलं आहे हे नॅचरल कलर जी देवीची मूर्ती बनली आहे आणि पूर्ण साचा जो असतो या साच्यामध्ये हा देवीचा जो बाहेरचा पूर्ण शेप बनलेला आहे याला नॅचरल कलरनी हे पेंटिंग कर केलं जातं. आणि ह्याचं पेंट झाल्यानंतर आपण फॅब्रिक कलर जो आतमध्ये दादा बँगल्सला वगैरे आणि मोदक काढत होता तो फॅब्रिक कलर ह्याला कोट चढवला जातो. आणि हा कोट चढल्यानंतर त्याच्यानंतरचं जे वर्क आहे या देवीचं जे हा आपण बघतोय मुकुट आहे, त्याच्यानंतर हा हार आहे, ह्याला डायमंड कसे लावले जातात ते श्रुतीताईंकडनं आपण बघणार आहोत. हे आता आपण पॅच म्हणजे की मूर्ती बनल्यानंतर कधी कधी काय होतं की कुठला भाग पोर्शन पडला तुटला तर आपल्याला पॅच मारावा लागतो. तर हे व्हाईट सिमेंट आहे आणि ह्या आता दात आणि जिभेचा आकार थोडासा बाहेर सिमेंट पडलं होतं म्हणून आपण लावतोय. तर आता हे बघा पूर्ण तो जबडा आहे तो आता प्रॉपर आपल्याला दिसायला लागला आहे. जो वाघ आता असा रिअली वाटायला लागला आहे आणि त्याच्यावरती जो फॅब्रिक कलर मारल्यानंतर अजून तो आपल्याला रिअल आहे.
ताई काय नाव तुमचं?
श्रुती.
तृप्ती, श्रुती.
श्रुती श्रुती.
अच्छा ताई, तुम्ही केव्हापासून हे करताय?
देवीचं काम आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले का? आणि ही देवी बनवायला किती दिवस लागले?
डायमंड वर.
अ, नाही, असं जे वर्क केलं असेल, हे बाहेरचं जे, अ, पूर्ण देवीचं जे स्ट्रक्चर बनवलंय, आजच बनवली नाही?
आजच.
अच्छा, एका दिवसात ही पूर्ण दे-, देवी म्हणजे रेडी झालेली आपल्याला बघायला भेटते. तर बघूया, हे बघा, अ, अ, श्रुतीताई, श्रुतीताईच ना?
हा.
अ, श्रुतीताई इकडे डायमंड लावतायत, जे देवीचं पूर्ण हे बघा रंगरूप पूर्ण आता ह्या डायमंडने पूर्ण लुक आलेला आहे. तर आता नवरात्र सुद्धा तीन तारखेपासून चालू होणारच आहेत. ह्या मूर्ती, ही मूर्ती कुठची आहे ताई?
सद्गुरू नगर देवीपाडा.
अच्छा, सद्गुरुनगर देवीपाडा. कुठे, कुठचं स्टेशन आलं हे? सद्गुरुनगर बोरिवलीची का? ही जी देवी बनवतायत, जे ताई आता त्यांना डायमंड लावतायत, ही बोरिवलीची देवी आहे. त्याच्यानंतर इकडे अजून सुद्धा काही काम चाललेलं आहे. हे जे दादा आपण बघूया, जेव्हा पण आपली मूर्ती बनली जाते आणि ती पूर्ण पेंटिंगचं काम आपण आता बघूया. हे बघा इकडे आता हाताला जी बँगल आहे ती बँगलला पूर्ण पेंटिंग करतात. गोल्डचा जो कलर आहे हा मारला जातोय. ऑलरेडी हे रूप तर देवीचं आलेलं आहे. आता जो त्यांचा जो नेकलेस जो दिसतो आपल्या गळ्यामध्ये, जो हार आहे, त्या हाराला पूर्ण डायमंडचं जे काम आहे या श्रुतीताई इकडे करतायत. म्हणजे ही बघा, हे पेंटिंगचं काम आहे. त्यानंतर पेंटिंग झाल्यानंतर जे आपला हार जे देवीला लागणारा हे एकदम पूर्ण जे अमेरिकन डायमंड लावलेत आणि या रूपामध्ये ही देवी सजलेली दिसते. त्याच्यानंतर हे डायमंड जे नेकलेस आपण बनवतात म्हणजे जे हार बनवले जातात त्या, त्या ताई इथे आहेत, त्यांचं सुद्धा नाव आपण जाणून घेऊया. ताई, नाव काय तुमचं?
जोशना.
जोशना मॅडम. चला, हे बघा इकडे हे नेकलेस असे बनवले जात आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे इथे, अं, हे लावले जाणार आणि इथून पूर्ण हा जॉईंट झाल्यानंतर तो पूर्ण इकडे देवीला लावला जाईल. तर मित्रांनो, आपण आज या ब्लॉगमध्ये पाहिलं की कसं पेंट केलं जातं आणि कशी जी देवीची मूर्ती बनली जाते ती ह्या ब्लॉगमध्ये आपण पाहिले. त्यानंतर आता जो गरबासाठी सर्व जे गरबा रसिक आता पूर्ण रेडी झालेले आहेत. नवरात्र उत्सव म्हटलं की सर्वांच्या अंगात जो जल्लोष येतो गरबा खेळण्यासाठी, जे नवरात्र उत्सवात फुल एन्जॉय करत असतात, तर तेच दिवस आता चार दिवस काही बाकी राहिलेले आहेत. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. तर चला मित्रांनो.